तर आज मी बसले बघा निवांत आणि अमृतात चालल्या देवपूजा छानपैकी. आणि ती आत्ता उठून तिनं आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा करायला. मी म्हणलं आजचा दिवस राहू दे देवपूजा करायची, आज शनिवार आहे म्हटलं उद्या रविवारी करू. तर ती म्हणली नाही मी आज देवपूजा करते, म्हणून लागली देवपूजा करायला. आणि सकाळी आमचं आंघोळी सगळं नाश्ता वगैरे सगळं पूर्ण झाले आणि आता जेवण पण बनवायचं आहे आपल्याला. अमृतानं अजून काही नाश्ता वगैरे केलेला नाही. बघू शकता की देवपूजा चालली आहे. तिला देवपूजा करायला खूप वेळ लागतोय. बघा कसं आरामशीर देवपूजा चालली आहे तिची. आणि इथे मी थोडेसे पापड पण बनवून ठेवलेले आहेत आणि बनवायचे पण आहेत आपल्याला. मैत्रिणी आता ऊन एवढं कडक पडलंय ना, खूप कडक ऊन पडले, बाहेर जायला सुद्धा नको वाटायला, एवढं कडक ऊन आहे. अजून उन्हाळा तर चालू व्हायचा एवढ्या दिवस टाईम आहे. मग उन्हाळा हे मे जूनपासून उन्हाळा पुढं चालू असतो, पण आत्ताच उन्हाळा असल्यासारखं वाटायला लागलं. घरातनं तर बाहेर जाऊच वाटत नाही. 8 वाजल्यापासून ऊन चालू होतंय की संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ऊन थांबत नाही. आता थंडी तर गेली, थंडी काय आता संध्याकाळी जरा थोडी वाजते आणि पाटाची मग थंडी नाही अजिबात. आणि झालं का नाही सगळ्या ताईंचं काम वगैरे, नाश्ता वगैरे, चहा झाला का नाही ते पण नक्कीच सांगा. बायकांचं काय रोज चालूच असते, सकाळी उठायचं, चहा बनवायचा, नाश्ता बनवायचा, सगळ्यांचं आवरावरी करायचं, नंतर स्वतःचं आवरायचं, कधी वेळ न वेळ सगळ्यांचं काम आवरून झाल्यानंतर नंतर जरा दुपारी आराम करायचा. वेळ त्यात दिवस आखण त्यातच निघून जातोय. कधी दिवस उगवतोय आणि कधी संपतोय तेच कळत नाही. तर आता माझा तर स्वयंपाक बनवायचा आहे, आता नाश्ता वगैरे झाला आहे. तर इथं पीठ पण आणून ठेवले, बघू शकताय. ते असं पीठ मी नाही असं पिशवीमध्ये ठेवले, कारण वर ठेवलं ना ते काय करते वाळून जातं, नंतर मग पापड बनवायला खूप आपल्याला अवघड पडते. आणि हे एवढे बनवून पण ठेवलेले पापड बनवून असं पिशवीत भरून ठेवलेत. ते सगळं काम आवरून आपणाला ते बनवून पण घ्यायचं आहे. तर म्हटलं चला आता पटपट बाकीचे काम आपल्या ताईंच्या बरोबर गप्पा पण मारू आणि मग नंतर. आणि आता अमृताची पण चालली परीक्षा, त्यामुळं ती काय जास्त व्हिडिओमध्ये येतच नाही, कारण अभ्यासातच मग्न असते सारखी. आता देवपूजा पण तेवढी लागल्या करायला, आता नंतर अभ्यास पुस्तक घेऊन बसले की नंतर उठतच नाही मग.
त्यामुळे सगळे कामं मलाच करायला लागतात. तर मैत्रिणींनो, आज आपलं म्हणजे शनिवारी आमच्या इथला बाजार पण असतोय बरं का, आणि भाजीला पण आणायला आपल्याला जायचं आहे आता. आता म्हणजे आत्ताच नाही, 4 वाजल्यानंतर पुढं भाजी म्हणजे भाजीपाला यायला चालू होतोय. आणि त्याजवळच आमच्या इथं बाजार भरतोय, त्यामुळं भाजी आणायला पण जायचं आहे. सगळं आवरून पहिलं आम्हाला पापड बनवून घ्यायचं आहे, स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि नंतर मग भाजीला आणायला जायचं आहे. तर व्हिडिओ असाच बघत राहा. आम्ही काय काय भाजी आणणार आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. भाजी आणून नंतर आपण संध्याकाळी काही रेसिपी पण टाकू. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी जे काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर व्हिडिओ असाच बघत राहा. झाली का अमृता देवपूजा?
झाली की आत्ताच.
तर अमृता जरा परीक्षा चालू आहे बघा, त्यामुळे अमृता काही जास्त व्हिडिओमध्ये येत नाही आणि एवढ्या दिवस झालं व्हिडिओ पण काढलाच नाही आम्ही. म्हटलं जाऊ दे, घरात शांतता पाहिजे, मुलगी अभ्यास करते. तर पेपर कसं गेलं?
तर अवघड गेलं, सोपं गेलं. पेपर म्हणल्या, बोर्डचं पेपर म्हणल्या अवघड असणारच की थोडंफार.
बारावीचं बारावीचं बोर्डाची परीक्षा चालू आहे, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये आल्या, रोज टेन्शनमध्ये असते पेपर रोज. आणि तिला अभ्यासाचं आलं आहे टेन्शन, कारण बोर्डाची परीक्षा आहे ना, त्यामुळे तिनं घेतलं आहे जास्त टेन्शन. म्हटलं काय टेन्शन घेऊ नको.
टेन्शन तर घ्यायलाच पाहिजे, 12वीच पेपर म्हणल्या बोर्डाचं.
जाताना बारीक तोंड करून जाते, पण येताना जरा आनंदात येत्या, कारण तिला जरा पेपर सोपा गेल्यासारखं वाटत असेल म्हणून खुशीत असते. तर आता 3 पेपर झाले तिचे, आता 3 पेपर राहिलेत, तेवढे झाले की मग हां.
आणि त्यात सलग होते 3 पेपर, हिंदी, इंग्लिश आणि मराठी.
आणि तिचे सलगच एका पाठीमाग 3 पेपर होते ना, त्यामुळे तिला जास्त टेन्शन येत होतं. आता आणि 29 तारखेला पेपर आहे. कुठलं कुठलं पेपर झालं मग आता तुझं?
पहिला झाला इंग्लिश, नंतर झाला हिंदी आणि काल झाला मराठी. आता 29 तारखेला राज्यशास्त्र.
हां, असे 3 पेपर तिचे झालेत. आणि त्या पेपरच्या नादात तिला जेवण पण जेवत नाही ती, पुस्तक घेते आणि बसत्या. जेव म्हणले की आता जेव म्हणले की 1-2 तासानं जेवण करते ती, पण थोडंच करते. आता जोपर्यंत तिची परीक्षा होत नाही तोपर्यंत ती पोटभर जेवणार पण नाही आणि तिचं व्हिडिओमध्ये पण लक्ष नाही.
परीक्षा होतोपर्यंत नाही, रिझल्ट लागोपर्यंत.
हां, रिझल्ट लागूपर्यंत तिला काही चेन पडणार नाही, कारण दहावीत पण तिनं तसंच केलं. ज्या दिवशी म्हणजे रिझल्ट लागणार आहे त्या दिवशी ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवण केलं नाही आणि ती रिझल्ट काय ते ही ऐकायच्यासाठी ती एवढी ही झाली, ती
काय सीट नंबर सुद्धा टाकायला येत नव्हता माहितीये का मला, माझा हात असा थरथरत होता.
भिली पण.
भावाने टाकला तो सीट नंबर.
तर बघूया आता, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद तर आहेच, तुम्ही सगळ्यांनी तिला आशीर्वाद द्या की 12वीत ती चांगल्या म्हणजे टक्केवारीनं पास होऊ दे.
होय, सगळ्यांनी आशीर्वाद द्या.
मग ती तुम्हाला सगळ्यांना पेढं पण देणार आहे पास झाल्यानंतर, पण तुमचा आशीर्वाद तिला नक्कीच द्या तिथून, जिथं आहे तिथून. तिला पेपर सोपा जाऊ दे हीच आपण आशा करूया आता. आणि झाली आता देवपूजा झाली, आता तिला म्हणलं तू नाश्ता कर, चला आता मला जेवण पण बनवायचं आहे. आणि असाच व्हिडिओ बघत राहा.
तर चला, आता संध्याकाळचे 4 वाजलेत बरं का. तर आपलं <clears throat> काम तर सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे सगळं. तर आता आपण बनवणार आहे चहा. चहाचा टाईम झाले बरं का. आणि अमृता लागल्या दारातलं झाडायला. चाललंय झाडू मारायचं, बघू शकताय तुम्ही. ती रोजच्या रोज असं झाडू मारते, रोज वरनं पाला पडतोय. तिला म्हणलं राहू दे, 2 दिवसांना लोटू, तर ती रोजच झाडू मारत असते. आणि इथं भरपूर अशी झाडं आहेत, ती चारी बाजून अशी झाडं आहेत बघा, बघू शकताय झाडं. आणि इथं आमची बसल्या मनी. तर चला, आपलं चहा शिजायला ठेवलाय, पाणी गरम होतं तोपर्यंत मी बाहेर आली. आता आपण त्यात साखर पावडर टाकायचं आहे आणि मस्तपैकी असा चहा बनवायचा आहे. चहाला तर आपल्या उकळे आलेले चांगलं आणि थोडा वेळ शिजवायचा, म्हणजे आपला चहा असा छान, चहापत्ती पण त्यात शिजली पाहिजे. लगेच चहाला उकळी आली की बंद करून चालत नाही. तर बघा, आम्ही चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर मार्केटमध्ये गेलतो म्हणजे भाजी आणायला. तर अशा प्रकारे भाजी आणलेली आणि आज गाजराचा हलवा बनवायचा आहे म्हणून मस्त असे गाजरं पण घेऊन आले मी. कांद्याची पात पण मला आवडते म्हणून मी कांद्याची पात पण आणली भाजी बनवण्यासाठी. कोथिंबीर अशी एकदम फ्रेश कोथिंबीर पण आणली. भोपळा, दुधी भोपळा पण आमच्यात आवडतोय, त्यामुळे आज मी घेऊन आले दुधी भोपळा पण. मोड आलेली मटकी, पुन्हा वांगी, वांगी पण एकदम ताजी फ्रेश वांगी आहेत, भरून करण्यासाठी छान आहेत अशी, बघू शकताय. आणि मेथीची भाजी. तर आता या सगळ्या भाज्या आता आपण धुवून मस्तपैकी घ्यायच्या आहेत, कारण भाज्या धुतल्याशिवाय आपण कधीच बनवायच्या नाहीत, कारण स्वच्छ नसतात, औषधं वगैरे मारलेले असतात त्याच्यावरती. तर आपण आता या सगळ्या भाज्या, मिरच्या वगैरे सगळं धुवून घेणार आहे. आणि हरभऱ्याची पेंडी पण आणली बघा, मस्त असे हरभरा घाट वगैरे असं एवढे भरलेले आहेत, मोठे मोठे घाटे आहेत त्याला. तर चला, आता आपण या सगळ्या भाज्या धुवून घ्यायच्या आहेत स्वच्छ आणि सुकायला ठेवायचे आहेत. तर असाच व्हिडिओ बघत राहा. तर मैत्रिणींनो, आज मटकीची भाजी अशी बनवल्या बघा, बघू शकताय मस्त अशी. आणि इथं बनवलाय गाजराचा हलवा, आता शिजायला लागलाय. रेसिपी काय पूर्ण टाकलेली नाही, बघू आता एखाद्या नंतर टाकू. गाजराचा हलवा इथं बनवलाय, इथं मटकीची भाजी बनवली आणि कांदा पात असा चिरून ठेवलेला आहे, त्याची पण भाजी आपल्याला बनवायची आहे. तर चला, आता व्हिडिओ इथंच थांबवू आपण, मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.